लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी एक खूप महत्त्वाचा मुद्दा जो पहिल्या दिवसापासून चर्चेत आहे, आपण त्या मुद्द्याला लावून धरलं होतं आणि तो मुद्दा सर्व न्यूज माध्यमांमध्ये, सर्व वर्तमानपत्रामध्ये, सर्व ठिकाणी येऊन गेलेला आहे. अजूनही सरकारला जाग आलेली नाही आणि त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही. आणि तो प्रश्न म्हणजे जर एखाद्या लाडक्या बहिणीला पती किंवा वडील नसतील किंवा दोन्हीपैकी कोणीही नसेल, अशा वेळेस त्या लाडक्या बहिणीने दुसरा आधार नंबर कुणाचा आणायचा? काही लाडक्या बहिणी मनानेच kyc करत आहेत, पण त्याला काय आधार नाही आहे. काही लाडक्या बहिणी कुठल्या नातलगाचा जे आहे आधार नंबर देत आहेत. तशा प्रकारची स्पष्टीकरण करणारी कोणतीही आधिकारिक बाब पुढे आलेली नाही आहे. परंतु त्यामुळेच मी सांगतो आहे तुम्हाला की चुका करणं आपल्याला टाळायचं आहे आणि ही जी जबाबदारी आहे खरं तर ही सरकारची जबाबदारी आहे. सरकारने ही जबाबदारी पार पाडायला पाहिजे आणि अगदी प्रामाणिकपणे. प्रामाणिकपणे याच्यासाठी म्हणतोय मी की अठरा सप्टेंबरपासून kyc चालू होती आणि अठरा नोव्हेंबरला म्हणजे दोन महिन्याच्या नंतर kyc आता संपणार पण आहे. म्हणजे आठ दिवस हार्डली आपल्याकडे राहिलेले आहेत आणि त्या आठ दिवसामध्ये पण अजूनही kyc संदर्भात कोणत्याही प्रकारची पती किंवा वडील नसतील किंवा दोन्हीपैकी कोणी नसेल तर अजून त्या संदर्भात अपडेट आलेलं नाही. आता काही लाडक्या बहिणींच्या संदर्भात किंवा त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न पडतच असणार ऑब्व्हियसली की मग आमची kyc होणार की नाही, आणि हा प्रश्न सरकारच्या मनात मात्र पडत नाही असं वाटतंय आपल्याला, कारण सरकार काही यावर काय उत्तर द्यायला तयार नाही दिसत सध्या तरी. जणू काय सरकारला माहीतच नाही की हा पण एक मुद्दा आहे लाडक्या बहिणींचा, जेणेकरून त्या लाडक्या बहिणींचा उद्या लाभ थांबेल, एक दोन महिन्याचे महिने जे आहेत पेंडिंग पडेल, अशा प्रकारचा डाव न टाकता स्पष्टपणे त्या या प्रश्नाचं उत्तर द्यायला पाहिजे शासनाने. आणि बघा तो डाव टाकेन का नाही ते वेगळा भाग आहे, ते ते वेळ काळ सांगेन आपल्याला, पण मात्र सध्या तरी या प्रश्नाचं उत्तर येणं अपेक्षित होतं, आतापर्यंत तरी यायलाच पाहिजे होतं कोणत्याही कंडिशनमध्ये. पण फक्त याची पुष्टी होते की एवढ्या एवढ्या लाडक्या बहिणींची kyc झाली आहे, kyc अठरा तारखेच्या आत करून घ्या, आपण कशी करणार या प्रश्नाचं उत्तर पण एकदा द्यायला पाहिजे की नाही. आणि त्यामुळेच या विभागाच्या मंत्री, या विभागाने म्हणजे महिला बाल विकास विभाग, या विभागाने त्याची दखल घ्यायला पाहिजे या मुद्द्याची, कारण हा मुद्दा सर्वसामान्य सर्व माध्यमांवर, सर्व सामाजिक माध्यम, सर्व सोशल मीडियावर जिकडे तिकडे सर्व न्यूज माध्यमांना आलेला आहे, पण अजून पण सरकारचे डोळे उघडले नाही या मुद्द्याच्या बाबतीत. आणि तो मुद्दा म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि खरंच आता मला पण आश्चर्य वाटायला आहे की एवढा कुठं विलंब लावायचा असतो का की दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा, कारण kyc जर पाहिलं तर पती किंवा वडील असं स्पष्ट लिहिलेलं आहे, दोन्हीपैकी एक द्या. पण आता की तो दुसरा आधार नंबर प्रचंड लाखोच्या संख्येत लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्याकडे दुर्दैवाने अशी एखादी लाडकी बहीण असू शकते, त्या लाडक्या बहिणीचं लग्न नाही झालेलं, पण मात्र त्या लाडक्या बहिणीचे जे वडील आहेत ते हयात नाहीत, म्हणजे त्यांचं निधन झालेलं आहे. कुठून आणणार दुसरा आधार नंबर? आता काही लाडक्या बहिणी अशा पण असू शकतात त्यांचं लग्न झालेलं आहे, वडील नाही आणि पतीही नाही, मग अशा वेळेस त्या लाडक्या बहिणीने दुसरा आधार नंबर कुणाचा आणायचा? कधी कधी ग जी लाडकी बहीण की ज्या लाडक्या बहिणीचा घटस्फोट झालेला असतो, मग तेवढ्यासाठी त्यांनी कॉल करायचा आहे का पतीला?
मग ह्या गोष्टी का समजून घेत नाही शासन? आणि वेळेवर सांगा ना, काहीतरी अपडेट द्या ना जरा जरा, जेणेकरून त्या लाडक्या बहिणीला पण कळेल की अच्छा ही आम्हाला अपडेट आलेली आहे, त्यामुळे आता काही चिंता करायची गरज नाही. काहीतरी अपडेट काढायला पाहिजे. kyc या प्रश्नासंदर्भात सरकार गंभीर नाही का किंवा गंभीर नाही अशा प्रकारचा प्रश्न आता सर्वसामान्यांच्या मनात पडत आहे बघा. आणि साहजिकच या प्रश्नाला किती वेगवेगळ्या वेळेस आपण या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला, पण त्याची दखलच घेतल्या जात नाही. थोडीफार त्याची आदूक म्हणजे काहीतरी अधूनमधून एक चमक येते फक्त, काहीतरी ही अशी अशी न्यूज आली, पण ठोस त्याची न्यूज येत नाही, ज्यामुळे kyc करायला सोपं जाऊ शकतं. अठरा नोव्हेंबर kyc शेवटची तारीख आहे, अजूनही अपडेट आलेली नाही. तर तुम्हाला माहिती आहे अजून सात आठ दिवसच राहिले, तर अठरा अठरा नोव्हेंबरला kyc तारीख संपत आली, पण kyc मात्र दुसरा आधार नंबर त्यासाठी जो ओ टी पी लागत असतो तर तो ओ टी पी त्यासाठी जो आधार नंबर लागत असतो आणि तो आधार नंबर तर पती किंवा वडील अशी जी आहे इथे हटवादी भूमिका शासनाने घेतलेली आहे. मग आता ही जरा आता बदल करा याच्यामध्ये, काहीतरी पर्याय द्या, नाहीतर त्या लाडक्या बहिणी विनाकारण चिंता करत आहेत की कसा द्यायचा, कशी kyc करायची. खरं तर त्यांना ते kyc बंद करायचा अधिकारच नाही शासनाला. का? कारण की पात्र लाभार्थ्यांना kyc करण्याचा मार्ग मोकळा करा आणि त्यानंतर मग kyc अठरा नोव्हेंबरला बंद करा. पण जोपर्यंत त्यांचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत kyc बंद करू नका, kyc चालूच ठेवा, कारण त्यांचा प्रश्न सोडवा अगोदर, त्यानंतर मग पुढे. बघा वेगवेगळ्या माध्यमांमध्ये वेगवेगळ्या न्यूज येत आहेत. काही काही ठिकाणी अशा न्यूज येत आहेत की नातेवाईकांचा नंबर द्या, काही काही ठिकाणी असं येतं की नाही नातेवाईकांचा देऊ नका, कोणी म्हणतं एकच स्टेप करा. आणि बघा त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये खूप मोठा संभ्रम निर्माण होत आहे. लाडक्या बहिणीला नेमकी kyc करायची का नाही आणि करायची असेल तर कशी करायची याबद्दलच मी कुणाचं बोलायला, खास करून ज्या लाडक्या बहिणीला सेकंड ओ टी पीसाठी दुसऱ्या आधार नंबरसाठी अडचण येत आहे. खरे पाहता बघा मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, या संदर्भात अजूनही अपडेट आलेली नाही. आणि मी तुम्हाला परत परत सांगतो आहे की मंत्री आदितीताई तटकरे यांनी यावर स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. आपल्या विभागाच्या सर्वांच्या लाडक्या मंत्री जे आपल्या आहेत आदितीताई तटकरे यांनी याचं स्पष्टीकरण द्यायला पाहिजे की अशा पद्धतीने आम्ही सेकंड ओ टी पीसाठी दुसऱ्या आधार नंबरसाठी ज्यांच्याकडे दुसऱ्या आधार नंबरची सुविधा नाही अशा लाडक्या बहिणीसाठी ही ही आम्ही व्यवस्था उपलब्ध करत आहोत, असं स्पष्टीकरण द्यायला पाहिजे की नाही आदितीताई तटकरे यांनी द्यायला पाहिजे, पण दिलेलं नाही. हे दुर्दैव आहे, कारण की खरं तर आतापर्यंत यायला पाहिजे होतं बघा ते अपडेट. बघा नातेवाईकांचा किंवा इतरांचा, इतरांचा म्हणजे मुलाचा, मुलीचा किंवा आमच्या एक एक्स वाय झेड बाबा आमचे हे नातलग आहेत किंवा आमचे मामा कोणी पण असो, तर तशा नातलगांचा इथे त्या kyc number देऊन kyc पूर्ण करावी का असा पण प्रश्न विचारला जात आहे. स्पष्ट उत्तर आहे नाही.
त्याचं कारण सांगतो आहे की त्याचं कोणत्याही प्रकारचे अपडेट आले नाही, मग मनाने कोणाचाही नातलगांचा नंबर देऊ नका आणि उद्या तुमच्याकडनं चूक झाली तर तेवढीच मग सरकारला पाहिजे, पण तुमचा लाभ मग परत तिथं थांबवला जाईल दोन तीन महिन्यासाठी, तसं करू नका. आता काही लाडक्या बहिणी असा पण प्रश्न विचारतायत की परंतु सर kyc होत आहे, नात नातलगांचा आम्ही नंबर दिला, झाली आमची kyc, त्याला काहीही आधार नाही. म्हणजे kyc झाली जरी असेल तुमचा नातलगांचा नंबर देऊन, त्या के वाय सीला आधार कोणताही आधार नाही. आधार म्हणजे पती किंवा वडिलांचेच जे आहे आधार नंबर द्यायला पाहिजे, पण तुम्ही दुसऱ्यांचाच दिला, तसं करू नका, हीच तुम्हाला विनंती आहे. माझ्या मते बघा, आतापर्यंत जेवढी सकारात्मक शासनाने भूमिका घेतलेली आहे तर तशीच भूमिका या सेकंड ओ टी पीसाठी अर्थात दुसऱ्या आधार नंबरसाठी घेतल्या जाईल आणि शंभर टक्के तशा बाबतीत काहीतरी सकारात्मक भूमिका घेईल शासन, अशी मला तुर्तास अजूनही आशा आहे आणि ते नक्कीच तशा पद्धतीने निर्णय घेतला जाईल. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे kyc जी आहे अजून प्रचंड लाडक्या बहिणीची राहिलेली आहे, त्यामुळे के वाय सीमध्ये पण मुदत वाढ वाढण्याची शक्यता पण फार अधिक आहे. पण तरीही अठरा नोव्हेंबरपर्यंत ज्या ज्या लाडक्या बहिणींना kyc करता येते, संपूर्ण सर्व त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत, डॉक्युमेंट्स म्हणल्यापेक्षा सर्व व्यवस्था आहे, दुसरा आधार नंबरची त्यांना अडचण नाही वगैरे वगैरे, अशा लाडक्या बहिणीने विनाकारण kyc पुढे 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 ढकलू नका. ज्यांना kyc करता येते संपूर्ण गोष्टी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत त्यांनी नक्की करा, पण ज्यांना दुसरा आधार नंबरमुळे kyc थांबली आहे तर त्याची जबाबदारी आता शासनाची आहे आणि शासनाने ती जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि सांगायला पण पाहिजे की हे बघा अशा अशामुळे आम्ही अशा अशा पद्धतीने पर्याय व्यवस्था आणतो आणि त्यानंतर मग अशा अशा पद्धतीने kyc करूयात. तर त्याप्रमाणे नक्कीच अपडेट येईल, शासन हे नक्कीच लाडक्या बहिणींच्या बाजूने सकारात्मक भूमिका घेईल, यामध्ये पण कोणाला डाऊट नसायला पाहिजे. येणाऱ्या वेळेत आता ते खरं तर ठरणार आहे, पण लवकर आणा, कारण के वाय सीची तारीख जवळजवळ आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तुम्हाला या संदर्भात अजून काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, पण हा मुद्दा आपण शेवटपर्यंत मांडणार आहोत आणि याची दखल शासनाला घेणंच लागणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.